निलंगा आगारातील चालक वाहकाने परत केले अडीच ते तीन लाख रुपयांचे मौल्यवान सोन्याचे दागिने. एखादी गोष्ट जर का आपण बस, ट्रेन किंवा रिक्षात विसरली तर ती गोष्ट विसरूनच जावी लागते, कारण ती गोष्ट किंवा वस्तू पुन्हा मिळण्याची फारच कमी शक्यता आहे. परंतु निलंग्यात एक वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. इथे एका महिलेची बसमध्ये विसरलेली मौल्यवान सोन्याची बॅग पुन्हा मिळाली. आश्चर्य म्हणजे या महिलेच्या बॅगेत अडीच ते तीन तोळ्याचे दागिने आणि रोख रक्कम देखील होते, जी अखेर तिच्या खऱ्या मालकाला म्हणजेच त्या महिलेला देण्यात आली. त्यानंतर या बसमधील कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. निलंगा ते बडूर व्हाया कासार शिरसी बसने छबुबाई धनराज कर्वे, सुनीता विकास बनसोडे, विमलबाई बळीराम सुरवसे, सत्यवान धनराज कर्वे हा परिवार सदरील बसने प्रवास करत असताना एस टी बसमध्ये त्यांनी आपली बॅग गडबडीत विसरली, ज्यामध्ये अडीच ते तीन तोळं सोनं अंदाजे आणि रोख चोवीस रुपये रक्कम होती. पण निलंगा आगाराचे प्रामाणिक चालक गणेश माधवराव मुरगे आणि वाहक सतीश सोपानराव सगर यांनी त्यांची ही बॅग परत करून एक आदर्श निर्माण केला आहे. सदरील परिवार प्रवास करत असताना एस टी बसमध्ये आपली बॅग गडबडीत विसरले, ज्यामध्ये अडीच तोळं सोनं आणि तुटपुंजी रोख रक्कम चोवीस रुपये होती. पण निलंगा आगाराचे प्रामाणिक चालक आणि वाहक यांनी त्यांची ही बॅग परत करून एक आदर्श निर्माण केला आहे. चिंचोली स येथे राहणाऱ्या छबुबाई कर्वे व त्यांचा परिवार निलंगा आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल शून्य पाच शहात्तर मार्ग निलंगा कासार शिरसी बसने आपल्या मुलीसह प्रवास करीत होत्या. चिंचोली स येथे लगबगीने त्या खाली उतरल्या आणि एस टी बस पुढे निघून गेल्यावर लक्षात आले की त्यांची बॅग त्या गाडीतच विसरले आहेत. त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना घडला प्रकार सांगितला. तात्काळ निलंगा डेपोत चौकशी केली असता सदरील बॅग चालक व वाहकाने वॉचमॅन केबिनला जमा केली होती. त्यात तीन मंगळसूत्र, कानातील दोन फुले, पायातील चेन, कानातील सोन्याचे गुंड, कानातील रिंगा, दोन सो दोन सोन्याची पाने, दोन झुमके असा एकूण अडीच ते तीन तोळे सोने, अंदाजे एकूण दोन ते अडीच लाख रुपयांचे सोने कर्वे परिवाराला परत केले. त्याबद्दल वाहक चालकांच्या प्रामाणिकपणाबद्दल निलंगा आगार प्रमुख अनिल बेडवे, स्थानक प्रमुख सिद्धेश्वर राचुरे यांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी अण्णासाहेब जाधव, ऋषी जगदाळे, वाहतूक निरीक्षक राम सूर्यवंशी, वरिष्ठ लिपिक मेजर मोहन गायकवाड, व्ही पी सूर्यवंशी, गोरोबा फुलसुरे, हनुमंत पाटील आदी उपस्थित होते.